मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राजे उमाजी नाईक फक्त रामोशी समाजासाठी लढले नाहीत, फक्त महाराष्ट्रासाठी झुंजले नाहीत, तर त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील पहिला लढा उभारला. त्यामुळे खरं तर राजे उमाजी नाईक यांची जयंती फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये जल्लोषात साजरी झाली पाहिजे, असे प्रतिपादन इतिहास अभ्यासक नितीन बानगुडे पाटील यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे नेते प्रभाकर देशमुख यांनी समस्त बेडर बेरड रामोशी समाज मान खटाव यांच्या सहकार्याने दहिवडी येथे आयोजित केलेल्या आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची जयंती सोहळ्यामध्ये ते बोलत होते. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, समाजभूषण शी म जाधव, वसंतराव चव्हाण, अभयसिंह जगताप, हर्षदा देशमुख जाधव, आप्पासाहेब चव्हाण, शिवाजीराव चव्हाण, अक्षयराज माने, अंकुश मंडले, राजू बुधावले, सागर जाधव, बाळासाहेब सावंत, राजेंद्र साळुंखे, सुरेंद्र मोरे, महेश जाधव, तानाजी कट्टे, बाळासाहेब पोळ, सुनील पोळ, महेश माने, अजित पवार, सागर देवकर आदी मान्यवर उपस्थित होते. नितीन बानगुडे पाटील म्हणाले, छत्रपतींना स्वराज्य स्थापण्यात जे यश आलं त्यामध्ये बहिर्जी नाईक यांचा वाटा होता. झोकून देऊन निष्ठेने काम करणं हे बहिर्जींकडून शिकावं. राजे उमाजी नाईक यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून आदर्श घेऊन स्वातंत्र्याचा लढा उभारला. गनिमी काव्याच्या माध्यमातून इंग्रजांना वारंवार धूळ चारली. प्रचंड आत्मविश्वास आणि लोकांच्या पाठिंब्याच्या बळावर त्यांनी आपलं राज्य उभारलं होतं. राजे उमाजी नाईक यांना जर फाशी झाली नसती तर ते या देशाचे दुसरे छत्रपती शिवाजी महाराज झाले असते. खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, गावगाड्याच्या संरक्षणात असणारा रामोशी समाज आता शेतीवाडीत रमलाय. या समाजातील मुलं शिक्षणात कशी येतील हे आपण पाहिलं पाहिजे. हेरगिरीचं सर्वात उत्तम उदाहरण रामोशी समाजाचं आहे. त्यामुळे या समाजाने पोलीस सैन्यामध्ये मोठ्या संख्येने गेलं पाहिजे. प्रभाकर देशमुख म्हणाले, राजे उमाजी नाईक यांच्या दैदिप्यमान इतिहासाचं आपण कायम स्मरण केलं पाहिजे. त्यांच्या चरित्रातून स्फूर्ती घेऊन आपण समाज उद्ध्वस्त करणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध ठाम उभं राहिलं पाहिजे. महिमानगड किल्ल्याचं रक्षण रामोशी समाजाने प्राणार्पणाने केलं. सध्या या किल्ल्याची दुरावस्था झाली. या किल्ल्याला पुनर्वैभव करून देईन असा मी शब्द देतो. भविष्यकाळात रामोशी समाज बांधव प्रशासकीय सेवेत जावेत, उद्योजक व्हावेत असं माझं स्वप्न आहे. यावेळी शाहीर देवानंद माळी यांच्या पहाडी आवाजातील बहारदार पोवाड्याने उपस्थितांना भारावून सोडले, मंत्रमुग्ध केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.